याचं शीर्षक वाचून जरासं तुम्हाला आश्चर्य वाटेल, कदाचित मी अतिशयोक्ती करतोय असंही वाटण्याची शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या तपास यंत्रणांना मी मांडत असलेल्या मुद्द्यावर अधिक लक्ष घालण्याची आवश्यकता आहे अशी माझी विनंती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे गृहमंत्री सुद्धा आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचंही मी याकडे लक्ष वेधू इच्छितो. यासोबत एटीएस म्हणजे दहशतवाद प्रतिबंधक पथक, त्यासोबतच असलेल्या सगळ्या गुप्तचर यंत्रणा यांनाही माझी विनंती आहे की मी मांडत असलेल्या मुद्द्यांवरती आपण गांभीर्याने विचार करावा आणि चुकत असेल तर कृपया याबाबत मला मार्गदर्शन करावे, अवगत करावे. मी मांडत असलेला मुद्दा मी एकटाच मांडतोय असं नाही, तर याआधीही पुण्यातील अनेकांनी या मुद्द्यांकडे लक्ष वेधलं आहे. म्हणजे नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. जिहाद या विषयावरती आपण बोलतोय. जिहाद काय आहे? जिहाद लव जिहाद आहे, जिहाद लँड जिहाद आहे. जिहाद अनेक प्रकारचे असल्याची चर्चा आपल्याकडे सुरू आहे. मी अपघात जिहाद अर्थात अपघाताचे घातसूत्र मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. काय आहे घातसूत्र? असं आहे की सूत्रात बांधल्या गेलं त्याला घातसूत्र म्हणतात आणि लोकांचा घात करावा यासाठीची ही व्यवस्था आहे. पुण्यातील आमचे मित्र तुषार दामगुडे यांच्या फेसबुक वॉलवर आणि त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं झाल्यानंतर एक पुस्तकाचं पान माझ्याकडे आलं, ते मी तुम्हाला दाखवतोय. त्या पुस्तकाच्या पानातला मार्क केलेला एक भाग तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवतोय, ज्यात तुम्हाला दिसेल की भारतातल्या रोड किती आहेत, किती किलोमीटरचे आहेत या संबंधीची माहिती दिलेली आहे आणि तिथे काय काय करता येऊ शकतं हे इंग्रजीत दिलेलं आहे. जरा पुस्तकाच्या अत्यंत खालचा भाग दाखवतो, जिथे तुम्हाला रोडमॅप मिळण्यासाठी येथे क्लिक करावं असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे हे पुस्तक केवळ पुस्तकीय बांधणीच्या स्वरूपातलं नाहीये, तर पीडीएफच्या प्रकारातलं सुद्धा, जिथे लिंक तुम्हाला क्लिक करता येऊ शकतील. त्यानंतरचं त्याच वाक्याच्या खालचा भाग बघा, ज्यात रेल्वे जाळ्याच्या विषयीची अधिकची माहिती दिली गेलेली आहे. आता हे पुस्तकाचं पान कुठलं आहे, तर इसिसच्या एका मार्गदर्शक पुस्तकातलं, आयसिस जी आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना आहे त्यांच्या पुस्तकातलं आहे, ज्याचा दावा केला जातो आहे, खरा खोटा तपास यंत्रणा सांगतील, जो दावा केला जातो आहे की पुण्यात टाकलेल्या धाडीच्या मध्ये जे काही साहित्य सापडलंय त्या साहित्यातलं हे एक पान आहे. आता मी येतोय दुसऱ्या मुद्द्याकडं. मुद्दा हा आहे की परवा पुण्यामध्ये एक अपघात झाला, Pune nashik रस्त्यावरती चाकणच्या जवळपास. या अपघातामध्ये अत्यंत दुर्दैवी अपघात होता, बारा लोकांचा मृत्यू झालाय. यात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनीही आपल्या सहवेदना व्यक्त केलेल्या आहेत. हा अपघात कसा झालाय?
इतर वेळी अपघात झाला की ड्रायव्हर गाडी सोडतो, पळून जातो, पोलीस ठाण्यात दाखल होतो आणि सांगतो की असा असा अपघात झाला आहे. यावेळी काय घडलंय तर चाकणच्या जवळपास अपघात झाल्यानंतर अपघात घडवलेल्या ट्रकने तसाच तो दामटत पुढे निघाला आणि त्यांनी पुढे अनेकांना चिरडत, वाहनांना, माणसांना चिरडत गेला. यात बारा जणांचा मृत्यू झालाय, आणखीही काही जखमी झाले जे मृत्यूशी झुंजत आहेत. यातल्या ड्रायव्हरचं नाव मी तुम्हाला सांगतो, अकीब खान असं त्या ड्रायव्हरचं नाव आहे. जेव्हा अपघात होतो तेव्हा ट्रक जागेवर सोडून पळून जाणारे कित्येक ड्रायव्हर आपण बघितलेत, कारण लोकांच्या रोषाला बळी पडू नये म्हणून. आणि लोक अशा ट्रक जाळून टाकतात, फोडून टाकतात, तोडून टाकतात, पण इथे ड्रायव्हर ट्रक सोडून न देता तशीच ट्रक पुढे दामटत पुढे गेला आणि रस्त्यातल्या प्रत्येकाला चिरडत गेला. आता दुसऱ्या अपघाताकडे मी लक्ष वेधतोय तुमचं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधला हा अपघात आहे आणि या अपघातातला ड्रायव्हर आहे फिरदोश ताज मोहम्मद अन्सारी, ज्याचं वय केवळ बावीस आहे, केवळ बावीस. ही बातमी तुम्ही बघताय, ज्या बातमीत तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की याच्या पायाला जखम झाली होती, हा जखमी होता, तरीही तो गाडी चालवत होता. गाडी कशाची होती? छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सिडको उड्डाणपूल उतरल्यानंतर पुढच्या सेवन हिल उड्डाणपुलाकडे जाण्याच्या आधीचा जो महत्वाचा चौक आहे, जिथे दिल्लीसारखंच एक छत्रपती संभाजीनगरला कॅनॉट प्लेस आहे, त्या भागात गॅसचा एक टँकर उलटला होता आणि जवळपास दोन दिवस पूर्ण शहर वेठीस धरल्या गेलं होतं. या गाडीचा ड्रायव्हर होता फिरदोश ताज मोहम्मद अन्सारी, फक्त माहिती म्हणून सांगतोय. असाच एक अपघात nashik Mumbai रस्त्यावरती घडला, जिथे निफाडवरून देवदर्शन करून निघालेल्या काही तरुणांच्या गाडीला अपघात झाला आणि या अपघातात जवळपास बारा लोक ठार झाली आणि त्यांचा दुर्दैवी अंत असा झाला की त्यांच्या अंगात सळया आरपार घुसल्या होत्या. अपघाताच्या घटना खूप आहेत, हा, खूप आहेत. म्हणजे माझा असा दावा नाही आहे की फार कमी घटना घडतात आणि याची काय होत नाही आहे. या अपघाताच्या घटनेमधलं एक गोष्ट सारखी आहे जी इसिसच्या त्या पुस्तकातल्या पाण्यात पानात सांगितलेली आहे. तुम्हाला विध्वंस घडवायचा असेल तर या जागा तुमच्यासाठी योग्य आहे. रस्ते आणि या रस्त्यावर अपघात करणारी माणसं सारखी का असतात? जरा पुढे जाऊया. हा हा अपघात जिहाद तुम्हाला वाटतो ना, हे घातसूत्र आहे असं वाटतं ना? जरा पुढे जाऊया.
त्याच पानात मी तुम्हाला पुन्हा ते पान दाखवतो, त्यात रेल्वेचा उल्लेख आहे, अंडरलाईन करून दाखवतोय, रेल्वेचा उल्लेख आहे, त्याला वेगळं ठळक करून बघा तुम्ही, ते रेल्वेचा उल्लेख आहे. आणि मधल्या काळामध्ये रेल्वेचे किती अपघात झालेत कळतंय तुम्हाला? कळतंय? रेल्वेच्या पटरीवर दगड ठेवणे, रेल्वेच्या पटऱ्यांचे ते बोल्ट उघडून काढणे, त्या क्लिप काढून टाकणे, असे किती प्रकार घडलेत. काही प्रकाराचे व्हिडिओ सुद्धा बाजारामध्ये आलेले आहेत. आता या व्हिडिओना बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं? काहीतरी गडबड आहे हे नक्की. आयसिसच्या पुस्तकामध्ये इथे अपघात करा हे सांगितलं जातं, देशात तिथे तिथे अपघात होत राहतात, मग चौकशी करावी लागेल की नाही? हे घातसूत्र उघड करावं लागेल, अशा माणसांनाही उघड करावं लागेल, अन्यथा नाहक बळी जात राहतील. नमस्कार.